जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नारायणगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आल्या. या प्रसंगी युवा नेते अमित बेनके, मुक्ताबाई काळोबा देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ शेटे, माजी सरपंच अशोक पाटे, मुक्ताबाई देवस्थानचे उपाध्यक्ष डी. के. भुजबळ, सामाजिक कार्यकर्ते सोपान खैरे, उद्योजक संजय वारुळे, ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष सुजित खैरे, ग्रामपंचायत सदस्य जुबेर अत्तार, जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अतुल भांबेरे, जुन्नर तालुका राष्ट्रवादी महिला अध्यक्ष सुप्रिया लेंडे, युवती तालुका अध्यक्षा अक्षदा मांडे, श्रीराम पतसंस्थेचे उपाध्यक्ष शशिकांत वाजगे, संचालक यल्लो लोखंडे, नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष बबनराव खैरे, अजिंक्यतारा पतसंस्थेचे अध्यक्ष गणेश वाजगे, रोहिदास केदारी, राहुल गावडे, योगेश पानसरे, अनिकेत कोराडे, भरत नाईक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते, अशी माहिती जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष रामदास अभंग यांनी दिली. जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नव्याने नियुक्ती करण्यात आलेली कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: नारायणगाव वरवाडी जिल्हा परिषद गटप्रमुखपदी अमित वल्लभ बेनके व गणेश विलास वाजगे, तर जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समन्वयकपदी संजय बाळासाहेब वारुळे, नारायणगाव पंचायत समिती गण प्रमुखपदी कैलास ज्ञानेश्वर पानसरे, नारायणगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नारायणगाव विभाग प्रमुखपदी बबनराव दत्तात्रय खैरे, नारायणगाव वरवाडी जिल्हा परिषद गटप्रवक्तापदी गौतम विठ्ठल आवटी, नारायणगाव वरवाडी जिल्हा परिषद गट प्रसिद्धी प्रमुखपदी नितीन शशिकांत कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली असून जुन्नर तालुका कार्यकारिणीमध्ये जुबेर याकूब अत्तार यांची अल्पसंख्याक सेलच्या कार्याध्यक्षपदी, तर विशाल शांताराम मेटे सचिव, मुकेश गुलाब वाजगे संघटक, आकाश सुरेश खैरे प्रसिद्धी प्रमुख. तर नारायणगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: रोहिदास काशीनाथ केदारी अध्यक्ष, हितेश नथुजी कोराळे उपाध्यक्ष, प्रवीण अशोक पाटे पाटील कार्याध्यक्ष, संदीप उर्फ जॉन्टी सखाराम खेबडे सचिव, नितीन सोपान खैरे सरचिटणीस, सागर उमाकांत डेरे पाटील खजिनदार, विशाल एकनाथ शेटे संघटक, तौसिफ अय्याज पठाण संघटक, सोएब मनसूर शेख अध्यक्ष अल्पसंख्याक सेल, ओंकार उर्फ बंटी डंबाळे सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष, सागर लक्ष्मण दरंदळे व मुकेश गुलाबराव वाजगे यांची ग्रामीण रुग्णालय नारायणगावच्या सल्लागार समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: ऋषिकेश किसन वाजगे शहर अध्यक्ष नारायणगाव, अभिषेक उर्फ बाळा शंकर शिवले कार्याध्यक्ष, योगेश रघुनाथ पानसरे उपाध्यक्ष, समीर ज्ञानदेव कोराळे उपाध्यक्ष, आकाश अशोक शिंदे सचिव, निखिल सुदाम खेबडे चिटणीस, हेमंत बबन इचके सरचिटणीस, अजित प्रभाकर दरंदळे खजिनदार, सकलेन नासीर अतार संघटक. तर नारायणगाव शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकारिणीमध्ये दीपाली राकेश खैरे अध्यक्ष, नारायणगाव शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस, रचना समीर वाजगे कार्याध्यक्ष, श्रीमती अनिता राजेंद्र नाईक उपाध्यक्ष, सौ विद्या तुषार कोराळे उपाध्यक्ष, दक्षता कौस्तुभ सुबंध सचिव, प्रियंका महेश कांबळे सरचिटणीस, श्रीमती वर्षा पोपट तांबे संघटक, सरिता ज्ञानेश्वर मावळे समन्वयक. तर नारायणगाव शहर युवती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सारिका अनिकेत कोराळे अध्यक्ष, कोमल स्वप्नील डेरे कार्याध्यक्ष, स्नेहा सागर डेरे पाटील उपाध्यक्ष, शुभांगी गौरव पाटे पाटील उपाध्यक्ष, हर्षाली विनोद धरंदळे सरचिटणीस, अर्चना धोंडीभाऊ रेंगडे सरचिटणीस, खालिदा अब्दुल गनी पटेल खजिनदार, योगिता संतोष लोखंडे प्रसिद्धी प्रमुख, तर शुभांगी नितीन कोल्हे यांची संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, Amar Bhagwat, Narayangaon.